बघा ना, एसी मध्ये उतरतच नाही उलट. मॅडम उतरा ना आता.
गरम गरम
गरम उतरा तुम्ही.
गरमी हो रही है, गरमी.
काय बघू.
टाटा कर मग, टाटा कर ना, टाटा.
एकविरा.
हे करंट बसला, करंट बसला का? आलू रे, कुठं चालला ते? कुठं चालले? हा, घर सोडून चालले काय? गोट्या नाश्ता पण घेऊन आले, वडेपाव खायला. एक तोंडात काय? हा खोबरा, खोबरा का? हे मंग्या, आकार तोंड काय बघू?
काय नाही रे बाबा.
बघू ना. काही मेकअप आर्टिस्टला पैसे नाही खर्च करायला, म्हणून सस्ता सस्ता वाला बघले आम्ही.
दोन तीन चार.
अरे ये मामा, ये मामा, तुझे बाचीचे कार्याला मामा आले, मामा आले तुझे काकन बांधार. म्हणजे तू कोण आहे? एडिटर आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे एकविरेच्या पालखीचा सॉन्ग आहे, शूटिंग आपली. खूप दिवसानंतर आपला सॉन्ग येतोय. तर आता चाललोय मी बारा गावात, तिकडे आपलं एकविरेचं मंदिर आहे. तर सगळे पोहोचलं तिथं, कॅमेरामॅन, डान्सर बिन्सर. आणि आम्हाला टाईम झाले सातला, नऊ वाजले ते काय सगळे झोपले होते. मंगे वाले, मंगे घालतो मंग्या. हा ये ना, पण लीडचा त्याचे काम जरा. तर चला पटापट जाऊ, जाम टाईम झाले. तर तिकडे पोहोचल्यावरती कोण कोण आहेत सगळे भेटतो. पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.
ना सगळं थांबले याच्या मुलं.
Bhavika Bhoir is back.
पाच वाजता उठले मी, पाच वाजता.
पाच वाजता मेकअप करा उठले आणि आले किती वाजता?
हा? ए,
आठ वाजता.
मला माहिती आहे नेहमी, मला माहिती आहे नेहमीचा टाइम काय आहे, म्हणून मी या टायमिंगला परफेक्ट आलोय.
अरे तुझ्या मुळे झाले सगळा जायला तर. तर गाई चला, आता आम्ही पोहोचलो इथं लोकेशन वरती.
याचे थांबले मी इथे.
कॅमेरामॅन मुळे सगळा लपडा झाले माहितीये का?
याचे मुलंच, याचे मुलं सगळे याचे मुलं, याचे मुलं.
खा जरा जीवाला, खाना जरा. बॉडी झाले पण आता काय पण बोल,
आयला एकदा सांगते बॉडी दिले, एकदा सांगते खाजूवाला चालले का तुमचं?
बॉडी झाले. मॅडम बघा ना, एसी मध्ये उतरतच नाही उलट. मॅडम उतरा ना आता.
गरम गरम
गरम उठा तुम्ही,
गरमी हो रही है, गरमी.
काय बघू शकता तुम्ही, काच ओपन करून एसी लावले.
लवकर उठला तुम्ही. अरे ते कसा.
ए, आता कोणते?
तर चला काय आता पटकन आम्ही स्टेप बसवत आहोत. नाश्ता आणायला पाठवलं पोरांना. आणि माझा अरे बाप ऐकतंय, मला कुर्ता घालायचे ना, तो कुर्ता त्याच्या त्याच्याकडे नाश्त्यावाल्याकडे
तू आठ वाजल्यापासून करते का अजून शेपी बसवते? हे बघ असं असते, म्हणून मी येत नाही, हाच कारण आहे.
दहा मिनिटात होईल. आणि तिकडे आपली स्पीकरची तयारी आहे. इथं आपलं एकवीरचं मंदिर आहे. तर चला बघा, स्वतःच्या शूटला माणसं लेट येतात आणि लोकांच्या शूटला पहिले.
आम्ही स्पीकर ना
असं वाटतं आमचा स्पीकर काय खतरा झोल लावला एकदम, असं काय हल्दी आहेत जशा काय. ए गोव्याला, ए गोव्याला जायचं का? गोव्याला जायचं का?
अरे परवा गोळे जायचं
शिंचॅन. तर काय चला स्पीकर लावून घेऊ मस्त आहे की.
अचानक भयानक एकविरा.
हे करंट बसला, करंट बसला का? आलू रे आलू बाबा.
कशाला याला काहीच केला नाही.
गोट्या नाश्ता पण घेऊन आले, वडेपाव खायला. एक तोंडात काय? हा खोबरा खोबरा का? ए मंग्या आकार तोंड काय बघू बघू ना कल्याणचं.
काय नाही रे बाबा,
ए मा कपडे बघा, कपडे आले ते आपले. तर मंग्या आले, ही पॅन्ट ना घाला शूटला देणार रे.
घे ना बाबा, बस काय.
ए गोट्या ही पॅन्ट ना घाला मला. ए मंग्या ऐक ना, माझा बर्थडे मला ही पॅन्ट दे ना.
हे घेऊन जा.
ए बघ, आले मग मित्र आले बघ, त्यांना टाटा कर, मग टाटा कर ना, टाटा. तर गाईचा पटापट मी कपडे चेंज सांग कुठे आतमध्ये ठेवता घरात. आता थोडा शूट चालू झाले आपला एकविरेचा. हे बघा गाई, चला आता आम्ही नाश्ता करायला बसतोय. आईला चमको ते नाश्ता आहे आज, मजा आहे त्याची, जाम मजा आहे आज.
आज कामावर
हा आज कामं करायचे त्याला अख्खी उलट. गोट्या चमका गोट्या खुश आहे का? फर्स्ट टाइम वडापाव भेटला असेल खायला. <laughs> हा घरी भेटत नसेल ना वडापाव, खरा सांग का रे? आमच्या शूटला असं असतं, खाया पियाची सगळी सोय असते आमच्या शूटला, समजलं का?
मला बिस्तरी भेटेल बिस्तरी.
बिस्तर आहे ना, बिस्तर आहे, हे बघा बिस्तर मध्ये सगळं आहे. अजून काय पाहिजे तुला बोल.
टाइम टू टाइम आमचा खाना असते आमच्याकडला.
हा आमचा टाइम टू टाइम आहे, तर डब्बा पण आणलोय तुला.
नाही, मी पिपी नाही आणलेली.
<laughs> तर गाई चला पटापट नाश्ता करून घेऊ. डान्स पण रेडी इथं.
गाईत भटजी आहे, बघू शकतो तू.
एकविरे माते की
जय.
काही मेकअप आर्टिस्टला पैसे नाही खर्च करायला, म्हणून सस्ता सस्ता वाला बघले आम्ही. किती पैसे घेणार मॅडम तुम्ही?
मी दहा हजार घेणार तुमच्या चेहऱ्याचे.
मग दहा हजार मला शूटिंगचे दहा हजार दिले नसतील ते, <laughs> तेवढे मेकअपला पैसे घालू का?
हेवी मेकअप करते.
काही मस्त मेकअप करून एकदम गोरा गोरा झालो एकदम. आता आमचा इथला शूट झाला मंदिराजवळचा.
तिथे ब्लॉगच का
मेकअप कोणी केले ते पहिले सांग.
आ हिने केले मेकअप, पहिला पैसे दिला, पा
हा, मी नाही केलं मेकअप.
कोणाला मेकअप करायचे असेल प्रमोशन कर तिचा,
हिला पाच हजार रुपये दिला मी, ते सांगितलं नाही हिने. हा
हा, प्रमोशन कर नाही तर आताच ऐसा.
प्रमोशन नाही कर की तिचा.
दोन दोन हजार ऍडव्हान्स दे माझे.
ए
हा आम्ही प्रमोशन करीत. काय बोल ना तू, बोल ना बेटा, बोल ना.
गोट्याचा बोलाल गाणी बिणी काय आहे गोट्याचा नॉन स्टॉप चालू आहे त्याचा.
काही जेव्हा एवढा पोरींच्या मागा एवढा येडा झाला ना पोरींच्या मागा आजकाल सध्या बेकार काम आहे.
तरी आमच्या अक्षयला काही भेटणार.
हा अक्षय सिंगल आहे बारा महिने. चला काय इथं शूट झाला, आता आम्ही त्या मठावर चाललोय कंच्या तरी.
वन टेक मध्ये शूट केला आज.
आपल्याला पाच मिनिटं लागले फक्त, आपल्याला टाइम लागत नाही, फक्त नाश्ता येत ना आपल्याला.
मला किती मिनिटं लागली?
साडे साडेसात <laughs> ए एक मिनिट, यायला दहा मिनिटं लागले असतील.
एक मिनिटं बी नाही लागली. एक वन टेक मध्ये घेतले सगळा.
मिनिटं ना मग तुला एक तास.
नाही रे, चालेल. तू कोणत्या साईडनी आहे, कोणत्या साईडनी आहे तू? तर चला काही पटापट जाऊ मठावरती ना, तिकडे नंतर डान्स बिन्स घेऊ काय असेल ते. चल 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 चल, घे खोबरा, घे घे खोबरा, घे खोबरा. हा? ऐ, कुठं चालला ते? कुठं चालले? हा, घर सोडून चालले काय?
चालू झाला.
त्याला घर सोडून चालले असं वाटते तू.
माझे ऍडव्हान्स घेतले आणि मी चाललो.
ए, असं ना करू रे बाबा, तो प्रोड्युसर माझ्या गल्ल्या पकडत उलट. काय एवढा काय आणले तुम्ही?
तुझाच मेकअपचा सामान आहे.
हो एवढा. ए ए कॅमेरामॅन जायला पैसे देऊन जा आमचे. ड्रोन घेतले उडवाला.
हवा आली, हवा आली, हवा आली, हवा आली.
हे बघा, ड्रोन घेतले उडवाला आणि बीच बीच बोलते, ब्रिज वरती शूट करायला घेतले. हे बघा, इथं आपले डान्सर इथं आपले.
हवा गेली यार, हवा गेली.
एवढ्या उन्हामध्ये आमच्या भावाने ड्रोन घेतले उडवाला.
ए रेडे का रेडे
हा,
पहिले स्टार्टिंगला तू बीच बोलला का ब्रिज बोलला?
काउंटिंग काउंटिंग.
मला ते बीच ब्रिज चायला ह्यो असं वाटतं ह्यो ना रेल्वे पण चालू शकतो. <laughs> काय वाव, what is a पंखा, माय गॉड. आलो हा का जायला गाडी बिडी उडवाला का गाई याची त्यांना चटकी बसायला लागल्या का?
पाय बोलले, पाय बोलले.
तर चला, आता आमचा ड्रोन शूट आहे. ड्रोन शूट झाल्यावर भाऊ पुढं काय कसं काय गाड्या थांबवला इथं. हा, आणि आमचं ड्रोन शूट मुळे बघा नाचा पटापट तुमच्या. हा, कुठे काय करतो कुठे? हा, थांबा थांबा, गाडी थांबा थांबा थांबा, गाड्या थांबवा. सोडल्या गाड्या सोडल्या. काय मग ट्रॅफिक हवालदार आहे रे, ट्रॅफिक हवालदार आहे का? तुला नोकरी दिली वाटतं ही.
दादा
अरे मी डान्स क्लास लावणार आता, तुम्ही टेन्शन घेऊ नका काय.
दोन तीन चार.
अरे दोन घंटे लागतील मला शिकवता रे, काहीतरी आलं ते.
अरे ऐक, तुला अख्ख्याला नाही दिली, फक्त क्रॉसला दिली त्या डान्स, समजला का? फक्त एक हा हुकलाईनला मी उकलाईन तुला सगळ्यालाच कमाई नाही.
गोट्याला फोन कर.
अरे यो ऐसा
हा.
ए तर भाई का शिकवतो भाई चल. ए भाई का शिकवतो भाई का, ये चल ये ये चल ये चल.
दोरी.
कसा सांग मला परत, चल.
हा जा.
वन टू पुढं.
एक जागेवरती दे असा. हम्म. एक two फोर, हा चल.
one two three हे बघ, one two four वन परत हा
one two three four आणि नंतर दोनदा करायचं. वन टू थ्री फोर
हात वर.
हा हा
three four आणि
असा नको.
हा जमला.
हा झाला झाला, शिकला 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 पोरगा.
एक हात असं वर. अरे बेड नव्हतं का तुझा खाली? असं नको ठेवू.
हा असा एक दोन तीन चार.
मारलं मारते माझेच चापट.
नाही नसेल आता काय?
अरे फोन लाव ना तू, मला फोन
हे बघ,
नाही, तुम्हाला तू तू माझा उचलतच नाही.
करतोय.
अरे
कर ना.
हम्म हम्म
टू थ्री परत पोझिशन.
आता लाव, आता लाव, मला लावत असेल तो.
गाणं लाव, पाऊस चालेल, लाव गाणं लाव.
बघ कसा नाचतोय.
झाला ना, झाला ना, झाला.
अरे मला डान्स येतं रे, फक्त हे लोक माझा हौसला वाढवत नाही. आहे ना, मी कुठं चालल्या? हे लोक मला पहिल्यापासून प्रोत्साहन नाही दिला ना अशा लोकांनी, त्याच्यामुळे मी मागे राहिलो उलट. याई हे ज्या आईला जरा तू
सांगता मला डान्स घेऊ नका बोलते. घेऊ नका बोलते.
Akshay the K K C boy.
Dance केला.
आपण कशाला जातो रे? तुम्ही लोक लगेच जाऊ नका ना, तीन दोन दोन गेलाय. हा.
राम काय आता आम्ही जेवण करा बसलो. आता आमचा शूट पण झाले आता मस्तपैकी. बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे. यांना नॉनव्हेज खायचा होता, व्हेज खायचं काय?
उपवास आहे का?
दारू त्याला नाव भरू दे त्याला.
त्याला मोजला बी नव्हता.
तर चला पटापट जेवण करू, नंतर माझी लिपसिंग आहे ती लिपसिंग कंप्लीट करू. तर काय चला आमचा पॅकेज झालेला आहे. पॅकेज काय पॅकेज पॅकअप, सॉरी आहे माझ्या आज तर माझी इंग्लिश लय चुका लागले. तर गाईज आता चाललो आम्ही, बघा कुठं हॉटेलला बसलो, बसू, कपडे चेंज करू. थांब ना मग एक मिनिट, आणि मग बघू. असं वाटतं उद्या पण शूट आहे एकविरेचा, फिक्स तर नाही आमचा अजून परत. तर चला गाईज निघू आम्ही, चाललो, चाललो घरी चालला. तर चला गाईज पटापट जाऊ आणि मग भेटू. तर गाईज आता आमचा शूट संपला आणि आता आम्ही आकाशच्या स्टुडिओला आलोय. तर आता आम्ही चाललो एकविरेला, कारण एकविरा दुसरा शूट आहे, ह्यो झाला आता. आता मस्त इकडून निघू आणि मग बघू आता कसं आहे. एवढं हालत खराब झाले ना आईला, तर बघू आता उद्या पण शूट आहे एकविरेचा. तर दोन्ही सॉंगला खूप प्रेम द्या आपल्या. आता तुम्हाला मी गाणं बोलतो, गाणं बोलतो थांबा. अरे ये मामा ये मामा तुझे बाचीचे कार्याला, मामा आले मामा आले तुझे काकण बांधार. म्हणजे तू कोण आहे? एडिटर आहे? अरे एवढं एडिटर.
हा, मग आकाशचा कॉल आलाय.
काही आपला नवीन सॉंग आले, खूप प्रेम द्या आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Bye bye. तर गाईज आम्ही चाललो एकविरेला ना, मस्त हेल्प बिल घेतलं आम्हाला ना. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय, कारण आता उद्या एकविरेला शूट आहे आमचा दुसरा, तर त्याचा नवीन ब्लॉग चालू करतोय. आता इथून नवीन ब्लॉग चालू करतो. हा ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Bye bye. आता.